नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, ही गुढीपाडवा खूप आनंदमयी साजरा करा. मराठा नवीन वर्ष आहे, नक्कीच या नवीन वर्षात तुम्ही संकल्प करा, संकल्प तडीस न्या, पण त्याचबरोबर हा संकल्प करत असताना इग्नाइट अकॅडमीने तुम्हाला सगळ्या मार्गदर्शनपर बॅचेसवरती 20% ऑफ दिला आहे आणि त्याची ही आजची दुसरा दिवस आणि शेवटचा दिवस आहे. सो आज रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला ज्या ज्या कोर्सेससाठी तयारी करायची किंवा ज्या ज्या कोर्सेस तुम्हाला घ्यायचे आहे त्या कोर्सेसवरती आता 20% ऑफ आहे. सो लगेच तुम्ही या मार्गदर्शनपर बॅचेस परचेस करू शकता 20% ऑफमध्ये. त्यासाठी पाडवा ह्या नावाचा कोड वापरायचा आहे. पहिल्या 500 विद्यार्थ्यांना सवलत आहे, यानंतर मात्र ही सवलत तुम्हाला आम्ही देणार नाही आहोत. सो विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा हे मागू पण नका. सो आज संधी शेवटची आहे, गुढीपाडव्या निमित्ताने ही संधी आम्ही तुम्हाला देतोय. सो लगेच तुमचं ऍडमिशन कन्फर्म करा. गुढीपाडव्यानंतर सगळ्या कोर्सेसवरती पहिल्या 500 विद्यार्थ्यांनाच फक्त ही सवलत आहे. विशेषतः टेटची तयारी, आता टेटची एक्झाम येणार आहे, टेटची तयारी करणं म्हणजे शिक्षक भरतीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ही चांगली ऑफर आहे, 20% ऑफची आहे. सो दोनच दिवस होती, काल आणि आज. आज 30 मार्च, आज संध्याकाळी शेवटच्या 12 वाजेपर्यंत म्हणजे ही ऑफर असणार आहे. सो नक्की याचा फायदा करून घ्या. याचबरोबर तुम्हाला टेटच्या लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅचेस आहे, रेकॉर्ड बॅचेस पण अवेलेबल आहे, टेटचे टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे, बुक्स सुद्धा अवेलेबल आहे बुद्धिमापन चाचणीचा. ह्या सगळ्या कोर्सेस बरोबर तुम्हाला 16 फुल लेंथ टेस्ट टेटच्या मोफत आहे. टेटच्या 16 फुल लेंथ टेस्ट आहे, दर शनिवारी टेस्ट होते आणि रविवारी 1 वाजता याचं एक्सप्लेनेशन यूट्यूबवरती अवेलेबल आहे, फ्री स्वरूपात अवेलेबल आहे. ह्या सगळ्यांचा नक्कीच फायदा करून घ्या. आजच आपलं ऍडमिशन कन्फर्म करा आणि परत एकदा तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.